अतिदुर्गम व मागास मानल्या जाणाऱ्या मेळघाट क्षेत्रात शासन प्रशासन स्तरावर अनेक गैरप्रकार, भ्रष्टाचार होत असल्याचे अधूनमधून निदर्शनास येते. मेळघाटास विकसित करण्याकरिता शासन प्रशासन स्तरावर दरवर्षी कोट्यवधी रुपये विविध विभागांमार्फत खर्च केले जाते. तरी मात्र मेळघाटात आजही परिस्थिती अत्यंत बिकट दिसून येत आहे. मेळघाटच्या बिकट परिस्थितीमागची अनेक कारणे आहेत. असेच एक जिवंत कारण म्हणजे मेळघाटात भर उन्हात मेळघाटवासींची पिण्याच्या पाण्याकरिता भटकंती केली. त्यावेळी संबंधित जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभागाने पाण्याची व्यवस्था केली नाही. मात्र आता पावसाळा लागल्यानंतर विभागामार्फत पाणी टंचाईचे नियोजन करून अंमलबजावणी करण्यास सुरुवात होणार असल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. जर आधीच टंचाईची कामे केली गेली असती तर आज कोरोना काळातील लॉकडाऊनमध्ये मेळघाटवासींना पिण्याच्या पाण्याकरिता भर उन्हात भटकंती करावी लागली नसती, हे विशेष. संपूर्ण उन्हाळ्यात जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभागात काम नसल्यामुळे विभागात एकही कंत्राटदार भटकंती करत असल्याचे निदर्शनास आले नाही. मात्र पावसाळ्याच्या सुरुवातीला खळबळजनक व आश्चर्यजनक टंचाईची कामे सुरू होणार असल्याची माहिती मिळताच मधमाशाप्रमाणे विभागात एकच कंत्राटदारांनी गर्दी केल्याचे दिसून येत आहे. सूत्रांकडून मिळालेल्या एका माहितीनुसार यामध्ये बहुतांश कंत्राटदार कमिशन तत्वावर निकृष्ट काम करून अवघ्या 2-3 महिन्यातच त्यांनी लावलेली योजना ठप्प पडते व गावकऱ्यांना पुन्हा टंचाईला तोंड द्यावे लागते. या सर्व गैरप्रकाराकडे वरिष्ठ प्रशासनाने गंभीरतेने लक्ष देऊन या तोतया कंत्राटदारांना काम न देता चांगल्या कंत्राटदारांना काम देऊन नागरिकांना सेवा देण्याची गरज आहे. उपअभियंता जवळच्या बोगस झोलाछाप कंत्राटदारांना अभय देत असल्यामुळे ग्रामीण क्षेत्रात कोराटे यांची बदली करण्याची मागणी होत आहे. कोराटे यांना मेळघाटात जवळपास 10 वर्ष झाली असून मेळघाटावर एवढे प्रेम का असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. हे विशेष. जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभागात कमिशन तत्वावर चालून कंत्राटदारांना कामे दिली जाते. परिणामी निकृष्ट व बोगस कामे करून घेतली जात असल्यामुळे पाणी टंचाईची व पाणी पुरवठ्याची कामे अवघ्या 2-3 महिन्यातच बंद पडून ठप्प अवस्थेत आल्याचे बहुतांश गावांमध्ये निदर्शनास येत आहे. दरवर्षी मेळघाटातील गावांमध्ये शासन प्रशासन स्तरावर पाणी पुरवठा व टंचाईच्या नावे कोट्यवधी रुपये खर्च केले जाते. तरी पण मात्र दरवर्षी मेळघाटात उन्हाळ्यात पिण्याच्या पाण्याकरिता नागरिकांना भटकंती करावी लागते. Dharani शहराचे पाणी पुरवठा योजनेचे काम बंद पडले असून सुचारू करण्याची मागणी शहरवासियांनी केली आहे. एकंदरीत मेळघाटात केवळ कागदावरच पाणी पुरवठा व टंचाईची कामे करून शासनाचा निधी लाटण्याचा कट संबंधित विभाग व कंत्राटदार कंपनीकडून रचला जात आहे.
बोलो.
पानी आया आ ही नहीं रहा, 2-3 महीने हो गए। अभी ये नया फिटिंग चालू हुआ, इसको हो जाएगा 2 महीने हो गए इसका।
से हुआ चालू है, कब से हुआ चालू है?
अभी ना कुआ का गाल उपसना चालू है।
ये वाटर सप्लाई वो नहीं है।
बहुत दिन हो गया, फूट गया ना ये पूरा। हाँ, कुछ भी नहीं है, यही है। एक नल है तो लाइन नहीं कमार ले, नल भी नहीं आ रही।
आज हमारे गांव में पानी के इतना समस्या है कि हम लोग 12 टन से आ गए, MP से पानी ला रहा। इतना पानी की समस्या, ग्राम सेवक और सरपंच के बोलने के बावजूद भी आज हम लोग बहुत परेशान हैं।
तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, मेळघाट.